हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचं. बघू शकता मी एक छान मस्त अशी भाजी आणलेली आहे जी चपातीसोबत किंवा नानसोबत किंवा रोटीसोबत खाऊ शकतो. आणि असं तुमच्या पण सोबत असं होतं का, गोबीची भाजी केली की एकदम पिच पिच म्हणजे काय म्हणतात असं किचकट आणि असं छान व्यवस्थित सुटसुटीत होत नाही. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे कोणत्या पद्धतीनं करायचं म्हणजे छान सुटसुटीत आणि अशी मोकळी भाजी होईल कोबीची, न खाणारेसुद्धा खातील. बघू शकता इथं 2 कांदे, 2 कॅप्सिकम आणि अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे मी आणि एक कोबीचा गड्डा घेतलेला आहे. आपल्याला फक्त त्यातला अर्धा लागणार आहे कॅबेज. बघू शकता अशी मोठी सुरी घ्यायची, लहान सुरीनं कट करायला गेला तर ते लवकर व्यवस्थित होणार नाही. त्यासाठी बघू शकता हे पाठीमागची बाजू आपल्याला काढून टाकायची आहे, भाजीमध्ये ती घ्यायची नाही आपल्याला. बघू शकता आता इथं मी अर्धा कट करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं बारीक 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 असं स्लाइस आले पाहिजेत. सुरीनं आपण व्यवस्थित स्लाइस काढून घ्यायचे, जसं इथं मी दाखवत आहे तुम्हाला त्या पद्धतीनं स्लाइस काढून घ्यायचे. बघा बघू शकता इथं मी दाखवते तुम्हाला, अगदी एकदम बारीक म्हणजे लांब अशा स्लाइस झाल्या पाहिजेत. बघू शकता इथं तुम्ही खिसणीची सुद्धा गरज नाही. बघू शकता अशा लांब पात्या काढून घ्यायचेत आणि परत आपल्याला त्याच्यामध्ये परत कट मारायचा आहे, म्हणजे एकात दोन करायच्या आहेत त्या स्लाइसमध्ये परत. असंच आता हे सगळं कोबी मी कट करून घेणार आहे. बघू शकता किती छान मोकळं असं छान बारीक बारीक लेअरचं असं कट करून घेतलेलं आहे कोबी. न खाणारे सुद्धा आवडीनं खातील फ्रेंड्स. आता इथं छान मोकळं असं मस्त कॅबेज कट करून झालेला आहे. आता इथं बघू शकता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आता छान आपल्याला हे मंद फ्लेमवर म्हणजे मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे, बिना न तेल घालता भाजून घ्यायचं आहे फ्रेंड्स. जर तुम्ही यामध्ये तेल घातलात एखादा चमचा तर ते चिटकून बसेल एकमेकाला आणि करपेल आणि व्यवस्थित भाजलं जाणार नाही आणि मोकळं राहणार नाही आपलं कॅबेज. मेन म्हणजे इथंच आपली चूक होते की आपण तेल घालून भाजतो, त्यामुळे काय होतं ते चिटकून बसतं आणि लगदा झाल्यासारखं होतं. आता इथं मी हे सगळं कट करून घेतलेलं आहे आणि कांदासुद्धा आता मी चॉपरला लावलेला आहे. बारीक कट करून घ्यायचा आहे आपल्याला आणि कांदा वेगळाच कट करून घ्यायचा आहे, म्हणजे चॉप करून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे. तुम्ही सुरीनं केलात तरीही चालेल, काही हरकत नाही. एवढंच काय चॉपरनं पटकन होऊन जातं, त्यामुळं मी चॉपरचा वापर करते फ्रेंड्स. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान मस्त रेसिपी तुम्हाला रोज पाहायला मिळतील, टिफिनसाठी असू दे किंवा मुलांच्यासाठी असू दे किंवा घरी असू दे. आता इथं कॅबेज भाजल्यामुळं कढईला थोडंसं खाली खरपूस रंग आला आहे. आता इथं तेल गरम झालेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि आपण जो कांदा कट करून घेतला आहे तो आता ह्यामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला.
बघू शकता इथं तुम्ही व्यवस्थित सगळं तेल लागलं गेलं पाहिजे कांद्याला. हे एकदा छान व्यवस्थित भाजलं कांदा की मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची. कांदा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे, कच्चा राहता कामा नये. आता आपण जे कॅप्सिकम म्हणजे शिमला मिरची आणि टॅमॅटो बारीक करून घेतलेला आहे ते सुद्धा ह्यामध्ये खातील. ज्यांना शिमला मिरची खायला आवडत नाही त्यांनी हा एक उपयोग करायचा, म्हणजे एकदम बारीक फाईन केलं की त्यांना कळणारसुद्धा नाही की ह्यामध्ये आपण शिमला मिरची घातलेला आहे. न खाणारेसुद्धा शिमला मिरची खातील फ्रेंड्स. बघू शकता छान आता हे भाजलेलं आहे आपलं. आता यामध्ये आपल्याला बेसिक मसाले टाकायचे आहेत, जे तुमच्याजवळ घरगुती असतील ते मसाले घालायचे आहेत. आता इथं मी जिरं घातलेलं आहे आणि बाकीचे मसालेसुद्धा आता गरम मसाला घातलेला आहे एक चमचा छोटासा. आता हळद घालायचं आहे थोडीशी, बघू शकता इथं तुम्ही. आणि इथं घरगुती लाल तिखट, लाल शिमला मिरची पावडर. जर लाल शिमला मिरची पावडर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर काहीच हरकत नाही. आता हे सगळं एकदा परत आपल्याला परतून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून सगळा मसाला भाजला गेला पाहिजे. बघू शकता तुम्ही मस्त वास यायला लागला आणि कलरफुल भाजी आपली दिसायला लागलेली आहे आता. मस्त वास पण छान मस्त सुटलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि कोबी पण मी भाजून घेतलेला आहे. जास्त ही कोबी भाजायची नाही आणि रंगसुद्धा त्याचा बदलू द्यायचा नाही जास्त. बघू शकता भाजल्यानंतर किती छान मोकळी तशीच राहिलेली आहे आपली कोबी. आणि तुम्हाला जर ही सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही सुकीसुद्धा करू शकता. जर थोडंसं पाणी घालून तुम्हाला रसदार करायचं असेल तर तुम्ही रससुद्धा करू शकता. पण चपातीसोबत किंवा पोळीसोबत, कोण पोळी म्हणतं कोण चपाती म्हणतं, किंवा नान किंवा रोटीसोबत खाण्यासाठी अशी कोबीची भाजी खूप छान लागते. नुसतंच भाताबरोबर खाल्लं तरीसुद्धा खूप छान टेस्ट येते. एकदा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल अशा पद्धतीनं. बघू शकता हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. आणि अगदी 1-2 मिनटं आपल्याला छान वाफ काढून घ्यायची आहे, कारण कोबीमध्ये अगोदरच पाणी असतं, त्यामुळं फक्त 2 मिनटंच आपल्याला वाफ काढून घ्यायचं आहे, बिना पाण्याचंच, बिना न पाणी घालता. बघू शकता किती छान मस्त फुललेली आहे आणि वाफ पण मस्त यायला लागलेला आहे, वाफलेली आहे भाजी आपली, किती छान मोकळी झालेली आहे. बघू शकता तुम्ही कोबीची भाजी जरासुद्धा असं लगदा झालेला नाही आहे आणि किचकट झालेला नाही आहे. बघूनच खावंसं वाटतंय. नाहीतर काय होतं, एक एक भाजी करतात पण ते बघूनच खायची इच्छा होत नाही घरातल्यांनाच.
त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनं नक्कीच ट्राय करून बघा, घरातल्यांना सगळ्यांनाच आवडेल. बघू शकता आता मी भाजी काढून दाखवलेली आहे तुम्हाला, किती छान मस्त अशी डिशमध्ये पण किती छान मस्त दिसते बघा तुम्ही. बघूनच इतकी छान लागते, खाल्ल्यानंतर किती छान लागेल. मग तुम्ही सुद्धा फ्रेंड्स अशा पद्धतीनं भाजी ट्राय करून बघा, घरातल्यांना नक्कीच आवडेल आणि तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल फ्रेंड्स. बघू शकता किती छान दिसत आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून सर्वांचं धन्यवाद. Thank you.